इथं बाई गाड्या गाड्या माझ्या दारावरून गेल्या, अग गेल्या दारावरून गाड्या गेल्या. बापाच्या बाई लेकी लेकी दिवाळीला आल्या, अग आल्या लेकी दिवाळीला आल्या. दिवाळीना रोज शिपान फरताळ पाटण व पाटण शिपान फरताळ पाटण. ज्याले नाही पोर त्याले नवल वाटण व वाटण त्याले नवल वाटण. ज्याले नाही बहीण त्याले नवल वाटण व वाटण त्याले नवल वाटण. भाऊबीज, रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचा सण असतो आणि ज्याला नाही त्याला नक्कीच पस्तावे असतात आणि विशेष वाटतं. नाव सौ Pramila Ravindra Brahmankar.